घेतले की दिसणार नाही तुझं. आपण आता मेन दरवाजापाशी पोचलोय. उन्हाचं असल्यामुळे दिसेना. या मेन दरवाजापासून आपल्याला अजून थोडं वर जायचं आहे आणि इथं आम्हाला पावती करावी लागेल. पावती करून मग आम्ही वरच्या दिशेने जाईल.
चल नीट नाही.
हां,
रेंज नाही.
काय झालं?
वर रेंज नाही.
मी मेन दरवाजापाशी आहे. तुम्ही बघू शकता त्याची बनावट अशी आहे का नाही, एक दगड एवढा मोठा आहे. बनवताना कसा बनवला असेल तुम्ही पण विचार करा. आणि हे जाऊन असं तिथून आम्हाला पावती करून परत वरच्या दिशेने जायचं आहे. आत्ता शिवराम आणि अथर्व आलेत आणि ते दमले, ते सरबत बिरबत काय काय पिऊन आम्हाला चुकून ज्येष्ठ इथं पोचून आलेले आहेत. तिथून पुढचा प्रवास आम्ही संगतीनंच करणार आहे. पुढे जाणार तर आम्हाला पावती करून पुढे जायला लागणार आहे. तिकीट काढून प्रत्येकी 25 रुपये. इथून आम्हाला पुढे जायचं आहे. आता आम्ही इथून पुढे हळूहळू जाणार. आता आम्ही जाताना सगळे एकत्र जाणार आहे, कारण पुढं मागं पुढं मागं आणि मागं काहीतरी खाते त्याने आम्हाला देत नाही तर <laughs> म्हणून आम्ही एकत्र जाणार आहे. आता
पहिले एवढं पाहिजे.
वरचा दरवाजावरून केलेलं शूटिंग आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण आता काम चालू असल्यामुळे इथं दगडे विस्कळलेले आहेत. तर इथनं पण असं एकदम असं निसर्ग अप्रतिम दिसतोय बघा. आणि सगळं
ते फोटो यार दरवाजा.
इकडे खाली सगळं पर्वतरांगाच दिसतात. अजून आम्हाला इथून 1-1.5 किलोमीटर वर जायचं आहे. हळूहळू आम्ही चालत आहे. उन्हाचा तडाखा सुद्धा वाढलेला आहे.
तर बघू शकता तुम्ही, दोन तोफा दिसत आहेत. I think या महाराजांच्या काळामधून पासून इथं आहे. तो पण जसं तुम्हाला जवळ जाऊन धावतो, केवढी भली मोठी ही तोफ इथं आता ठेवलेली आहे. म्हणजे आतमध्ये इथं तुम्हाला आता बुरुजावर पायऱ्या दिसत असतील, तुम्हाला झूम करून धावतो. हळूहळू आता आम्ही वर निघालोय. पहिलं जगदीश्वराच्या मंदिराकडे जाणार आहे आम्ही, जगदीश्वराचं मंदिर, नंतर मग परत महाराजांची समाधी, मग परत टकमक टोक असं करून राजवाड्याकडे जाणार आहे हळूहळू. तर आम्ही वर निघालोय. आता आम्ही रायगडवर पोचलोय. त्यांचं दर्शन रायगडचं जर झालंय.
काय दिसलं?
हा डाम अजून काय माहीत नाही मला हे डाम कशासाठी आहे, पण हा लोखंडाचा डाम वाटतोय. हा तलाव आहे. हा तलावाचं पाणी जास्त खाली गेले उन्हाळा, कारण त्या तलावात थोडंसंच पाणी राहिलेलं आहे. आणि इथून इकडं टकमक टोकडं जाण्याची वाट आहे. आम्ही आता त्या तलावाची जराशी माहिती त्या बोर्डावर बघतो. बहुतेक हा हत्ती तलाव म्हणून ओळखला जातो, तरी पण मी त्या बोर्डावर जाऊन बघून घेतो आणि मग तुम्हाला सविस्तर माहिती देतो. मित्रांनो, मी सांगितलं ते बरोबर आहे. या तलावाला हत्ती तलाव म्हणून ओळखले जाते. या तलावामध्ये थोडंसंच पाणी साठलेलं आहे.
वेळ काढायचं ते.
पूर्ण काम चालू आहे त्या तलावाचे.
असलं गरम आहे.
आता आम्ही आईचं दर्शन घेऊन इकडे जगदीश्वरच्या मंदिराकडे निघालेलो आहे. तर हा बाजारपेठ आहे, I think बाजारपेठ आहे इथं हा. आणि बाजारपेठेकडून आम्ही आता जगदीश्वरच्या दर्शनासाठी जाणार आहे. तर तुम्हाला बाजारपेठेचे धावतो थोडे. मित्रांनो, आता आम्ही बाजारपेठ बाजारपेठ आहे, बाजारपेठ आहे पूर्ण. बाजारपेठ पूर्ण आता पडलेली आहे, तरी पण काही थोडं थोडं अस्तित्वात आहे. आणि तिथून बाजारपेठ बघून आम्ही जगदीश्वरच्या दर्शनासाठी जाणार आहे. पूर्ण ही बाजारपेठ दिसते पुढेपर्यंत. बाजारपेठ ही पूर्ण पाडापाडी झाली आहे, तरी पण राहिलेलं अस्तित्व ठेवलेलं आहे. राज्याभिषेक दिवशी इथं कॅम्प असतात थोडे थोडे, राहण्याची सोय ते केलेली असते. इथे कुठेतरी सापाचे वन आहे.
काय?
सापाचं, हा आता वरी सापाचा हो, हे गेलो आम्ही सापाचं हे बघणार इथं पूर्ण.
काय? डायरेक्ट गोडी लावायची.
होय. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं लोकांचं
काय?
ही जी उंची काय माहिती आहे का, की पहिल्या काळात जी कोण माणसं बाजार करायची ते सगळी घोड्याच्या वरती बसून, पाणी झालं हो, घोड्याच्या वरती बसून बाजार करायचे. मग ते घोड्याची उंची खूप दिसण्यासाठी ते उंचच असं बाजारपेठ केली.
आम्ही आता जगदीश्वराचं मंदिर निघालो. ते दिसते ते पुढे जगदीश्वराचे मंदिर.